अजित पवारांचे कट्टर समर्थक समजले जाणाऱ्या माजी महापौरांनी हाती बांधले शिवबंधन. हजारो कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत मातोश्रीवर केला शिवसेनेत प्रवेश. अजित पवारांचे कट्टर समर्थक आहेत संजोग वाघेरे. पिंपरी चिंचवडचे माजी महापौर, राष्ट्रवादीचे माजी शहर अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक समजले जाणारे संजोग वाघेरे यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधून वाघेरे यांचे स्वागत केले. मुंबईतील मातोश्री या ठाकरे यांच्या निवासस्थानी वाघेरे यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. संजोग वाघेरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन हाती बांधून घेतलं. हजारो समर्थकांसह वाघेरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत यांच्यासह इतरही नेते उपस्थित होते. यावेळी वाघेरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपण पक्षात प्रवेश दिला त्याबद्दल मी उद्धव साहेबांचे आभार मानतो. मी शब्द देतो की येत्या काळात मी पक्षाच्या प्रसारासाठी प्रयत्न करत राहीन. लोकांच्या सेवेसाठी कायम उपलब्ध असतो. हे काम पुढे घेऊन जाण्याचं काम मी करेन, असं वाघेरे म्हणाले. उद्धव ठाकरे म्हणाले की मावळ मतदारसंघ जेव्हापासून निर्माण झाला तेव्हापासूनच शिवसेना जिंकत आली आहे. आधी बाबर होते, त्यानंतर मी शब्द दिला होता म्हणून जे आता गद्दार झाले त्यांना उमेदवारी दिली. म्हणजे काही असं नव्हतं की शिवसेनेकडे उमेदवार नव्हता. आता त्यांनी गद्दारी केली. गद्दार आणि स्वाभिमानी हा संजोग वाघेरे आणि त्या गद्दारांमध्ये आहे. संजोग वाघेरे हे पिंपरी चिंचवड महापालिकेचे माजी महापौर आहेत. अजित पवारांचे ते अत्यंत विश्वासू मानले जात होते. मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यात वाघेरे यांनी दोन वेळा तयारी देखील केली होती, मात्र त्यांना तिकीट मिळालं नाही. दुसरीकडे आता मावळमधून अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार हे मावळमधून इच्छुक आहेत. मावळ लोकसभेचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे हे देखील शिवसेनेचे उमेदवार होते, मात्र त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केलाय. त्यामुळे आगामी काळात मावळ लोकसभेची उमेदवारी संजोग वाघेरे यांना दिली जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे.
मी शब्द दिला होता म्हणून हे आत्ता गद्दार झाले त्यांना उमेदवारी दिली. म्हणजे असं काही नव्हतं की शिवसेनेकडे उमेदवार नव्हता. आता त्यांनी गद्दारी केली. गद्दार आणि स्वाभिमानी याच्यामधला फरक हा संजोग आणि त्या गद्दारामध्ये आहे. फरक स्वच्छ आहे. आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात. काय असं शिवसेनेकडे आहे आता? सत्ता जी होती ती पुन्हा येणारच आहे, त्याच्याबद्दल दुमत नाहीच आहे. पण सत्ता त्यांनी हिसकावून घेतली, गद्दारी केली. आणि तसं पाहिलं तर नेहमी एक राजकारणामधला पायंडा आहे की जिथे सत्ता असते तिकडे गर्दीचा ओघ असतो, पण आपल्याकडे उलट आहे. काल सुद्धा जळगावमधनं बरेच लोक शिवसेनेत आले, आज तुम्ही सगळेजण आलात.
इकडे सत्ता नसताना तुम्ही सत्ता आणण्याच्या जिद्दीने इकडे आलात आणि सत्ता आहे तिकडे आपली खुर्ची टिकवण्याच्या लाचारीने जे गेलेले आहेत त्यातला स्वाभिमानी आणि गद्दारीतला फरक आहे.
रेडी? काय सांगाल तुम्ही, आता मातोश्रीवर मार्गस्थ होत आहेत, शिवबंधन हातात बांधणार आहात, काय भावना आहे?
नाही, याच्यामध्ये जर मी म्हटलं की शिवसेनेचे मला विचार, आदरणीय उद्धव साहेबांचे विचार मला आवडलेले आहेत. आणि आज जर पाहिलं तर देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत की जे आज संविधान बदलण्याचा जो घाट काही मंडळींनी या ठिकाणी मांडलेला आहे. संविधानाचे वेगवेगळे जे मुद्दे आहेत ते बदलण्याचं काम हळूहळू सुरू झालेलं आहे. महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, महिलांवरचा अत्याचार वाढलेले आहेत. अशा अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न कुणीतरी त्याला आवाज दिला पाहिजे, त्याच्यावरती बोललं पाहिजे आणि त्याला प्रखर विरोध केला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून मी शिवसेनेमध्ये चाललेलो.
मात्र अनेक वर्षापासून तुम्ही राष्ट्रवादीत होतात, अनेक पदं भोगलीत, मात्र त्यात वाईट वाटते?
निश्चितच वाईट वाटतं. आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय दादा असतील आणि अनेक कार्य जे प्रमुख नेते असतील, तर हे साहजिक वाईट वाटतंय. परंतु हा जो विचार आहे कुठंतरी नेण्याच्या दृष्टिकोनातून मी हा निर्णय घेतलेला आहे.